सेवानिवृत्त प्राचार्य आर आय पाटील यांना आदर्श ज्येष्ठ नागरिक पुरस्कार प्रदान. तांबुळवाडी, तालुका चंदगड येथील सेवानिवृत्त प्राचार्य आर आय पाटील यांना महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम मार्फत आदर्श ज्येष्ठ नागरिक पुरस्कार नवी मुंबई नेरूळ येथे माजी मंत्री व विद्यमान आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य फेस्कॉमचे अध्यक्ष आनासाहेब टेकाळे, अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघाचे अध्यक्ष विश्वासराव भदाने, ज्येष्ठ नागरिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष डी एन चापके, फेस्कॉमचे माजी अध्यक्ष अरुण रोडे, फेस्कॉमचे मुख्य सचिव चंद्रकांत महामुनी, कोल्हापूर प्रादेशिक विभाग फेस्कॉमचे अध्यक्ष रामचंद्र ईश्वरा पाटील, माजी अध्यक्ष दिलीप पेटकर, महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक ग्रामीण विकास समितीचे अध्यक्ष बी डी फराकटेसह महाराष्ट्रातील सर्व ज्येष्ठ नागरिक प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष, पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. आर आय पाटील चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वयक समितीचे सचिव असून दोन हजार दहा पासून ज्येष्ठ नागरिक चळवळीमध्ये सक्रिय आहेत. दोन हजार अकरामध्ये तांबुळवाडी येथे त्यांनी चैतन्य ज्येष्ठ नागरिक सेवा मंडळ स्थापना केले, त्याचे ते संस्थापक आहेत. दोन हजार तेरामध्ये कोल्हापूर प्रादेशिक विभाग फेस्कॉम सल्लागार समितीचे सदस्य म्हणूनही त्यांनी काम केले आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना वर्तमानपत्र, व्हॉट्सअप व इतर लाईव्ह माध्यमाद्वारे प्रसार करण्यात त्यांचा विशेष सहभाग होता. आर आय पाटील यांची सामाजिक बांधिलकी, शैक्षणिक गुणवत्ता, विविध उपक्रम तसेच फेस्कॉमचे उद्दिष्ट, ध्येय धोरणानुसार विविध स्तरावरील स्तरांचे योगदान व सहभागी नेतृत्व यासाठी त्यांना महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक महासंघाचा फेस्कॉम आदर्श ज्येष्ठ नागरिक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे.